राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात भाऊ येतोय भेटीला अन बहिणीचे मंगळसूत्र चोरी, अनेक मोबाईल सुद्धा केले लंपास. मूर्तिजापुरातून ही पहिली घटना. रक्षाबंधनाच्या निमित्ताने मूर्तिजापूर शहरातील शिवाजीनगर जिल्हा परिषद शाळा येथे आयोजित राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात भाऊ येतोय भेटीला अन बहिणीचे मंगळसूत्र चोरी चोरी गेल्यामुळे बहिणीला काय भेट देण्यात आली हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनातून निर्माण झालेला आहे. या कार्यक्रमात बार्शी टाकळी व मूर्तिजापूर येथील अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. काहींना व्ही I P बसण्याची व्यवस्था देखील केली गेली होती, तर काही महिला उघड्यावर बाहेर बसल्या होत्या. अशी परिस्थिती बार्शी टाकळी येथील चेकला गावातील गायत्री हर्षद हुडाळ, बोरगाव खुर्द येथील महिला अशा दोन महिलांचे मंगळसूत्र चोरी गेले, तर अनेकांचे शहरातील या कार्यक्रमात मोबाईल सुद्धा चोरी गेले आहेत. बहिणीला काय भेट देण्यात आली यावरून दिसून येत आहे उलटा बहिणीचं नुकसान झालेलं आहे. या कार्यक्रमाला जयंत पाटील यांनी फटाकेबाजी भाषण केले, तर दुसरीकडे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सुद्धा शासनावर जोरदार टीका केली. विमा कवचच्या नावाने गोळा केलेली महिलांना पाहून जयंत पाटील उमेदवारी जाहीर करणार का? पक्षश्रेष्ठी सुद्धा आहेत, त्यामध्ये जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते हे काय निर्णय घेतील हे सुद्धा महत्त्वाचा भाग असणार आहे. अल्पसंख्याक नेते सुद्धा यावर काय विचार करतील, कारण मुस्लिम मतांची फार आवश्यकता महाविकास आघाडीला आहे. सदर कार्यक्रम संपल्यावर त्याच्या गळ्यातील सुमारे तीस ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र किंमत एक लाख तीन हजार रुपयांचे चोरी अज्ञात चोरट्यांनी केलेली आहे. सभा संपल्यावर सदर महिलांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर दुसऱ्या घटनेत बोरगाव खुर्द येथील दीपा प्रदीप मनोहर या महिलेचे पाच ग्रॅमचे मंगळसूत्र चोरी गेल्याची प्रतिक्रिया मूर्तिजापूर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलेली आहे. कार्यक्रमाच्या माध्यमातून फक्त महिलांचे नुकसान झाले नाही, तर यावरून शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनी विचारपूर्वक निर्णय घेणे आता आवश्यक आहे, कारण या निवडणूक फक्त स्थानिक मुद्द्यावरच राहणार आहेत.